पहिले पहिलं मंजुरीच करत होते हे लोक.
पहिले ऊसच पहिला पीक आहे, नाही तर आता तर आम्ही मंजुरीच करतो.
आता यंदा त्यांनी उलट ही करून ऊस लावला होता.
मी तुम्हाला म्हणलं ना, हा पुण्याला एक आता कारखान्यावर हे मोलमजुरी
यांचे लेकरं छोटी छोटी.
हे
आता इथं काय आहे, इथून डायरेक्ट चार किलोमीटर मुरुम आणायचं आपल्याला.
बारकाले पोरं आहेत.
इथं मुरुम नाही जवळ लागा, इथं कुठं मुरुमच नाही, डायरेक्ट वर मुरुम आणायचं तिकडून आणायचं म्हणजे दगड तिकडून आणायची, चार किलोमीटरची वाहतूक ही.
किती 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 एकर
ही इथं यांची तीन एकर जमीन गेली ह्यांची, तर दीड एकर यांची आणि दीड एकर यांची.
आणि गेली किती?
हे काही सगळे दीड एकर जमीनच गेली यांची इथं.
गेली आता एवढे एक एकरच्या आसपास.
हा, हे सगळंच गेलं, हे सगळं उभा हे सारं तीन एकर क्षेत्र आहे दादा.
जमीनच आम्हाला एवढी आहे सारी.
नाही, नाही, उसाला नाही काय होत.
हा, हे दोन एकर झालं दादा सगळं. असा पट्टा पलीकडून फक्त त्या लिंबापर्यंत असं पट्टा राहिला फक्त एवढा, बाकी सगळं गेलं असं वाहून.
माती कुठून आणणार?
आता माती नाही, माती कुठून तरी घ्यावाच लागणार मातीचं.
माती आता ह्याच्यात ऍडजस्टमेंट करायला लागेल. इथं काहीतरी मशीन नाही का उपलब्ध का?
नाही, आपल्याला ह्याच्यातून मिळेल पाणी आपलं माती, अं, पण उन्हाळ्यात मिळेल.
हा, उन्हाळ्यात क्षेत्र उन्हाळ्यात नीट करावं लागणार आपल्या, उन्हाळ्यातच सारं करून घ्यावं लागेल.
तेव्हा मी काय करतो, तुम्हाला मशीन देतो मी स्वखर्चाचं, पण त्याला माती इथूनच घ्यावी लागेल, बाहेरून परवडणार नाही.
हा हा, चाल चालतंय. आता काय करू, आपलं दगड बिगड आणायचं, मातीला मुरम लावून घेऊ आणि नंतर माती आपण इथं कुठेतरी बांधाऱ्यात जर निघाले, पाणी कमी झालं तर बांधाऱ्यातली माती काय उचलू.
दादा माझं एक म्हणणं असा विषय बरं का दादा, एक काम करा, मशीन तुमचं द्या बरं का, आणि ज्यावेळेस जी पाईपलाईन जाणार आहे त्यावेळेस ते क्षेत्र मोकळं राहणार आहे कोणत्या पैसे ते अधिकाऱ्यांनी जर बरोबर बोलून मुरमाचं जर काही ऍडजस्टमेंट झालं
हा, ठीक.
हा हा हा,
तर ते मुरमाचं एक ऍडजस्टमेंट होईल.
ती कधी होईल चालू?
आता पुढच्या महिन्यात
ते आता उन्हाळ्यातच करणार, हे क्षेत्र ज्यावेळेस मोकळं होईल ना आपलं, आणि त्याच वेळेस आपल्याला
ते आता हे ऊसाचे क्षेत्र मोकळे झाल्याशिवाय
ही क्षेत्र पाईपलाईन
काम सुद्धा करायचं आहे.
नाही नाही, आता ही मुरुम हिथं त्यांच्या एक्सकॅव्हेशन मध्ये मुरुम तुम्हाला निघाल वाटतं का?
इथूनच चाललेली, पाईपलाईन कुठून चाललेली?
इथं आपल्याला चार किलोमीटर मुरुम लांब आहे.
नाही निघणार दादा, मुरुम नाही निघणार.
नाही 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 आबा,
त्यांना मुरुम लागेल ना?
नाही नाही,
इथं वर पलीकडे ते समजा ते आणखीन कुठून उपलब्ध समजा थोडाफार लागेल तो, पण आता एक्सकॅव्हेशन केल्यानंतर मुरुम निघेल तो इकडे वापरतेला असं अजिबात नाही.
पलीकडे हे का ऐका,
इथं मुरुम लागत नाही आपल्याला, मुरुम टाकल्याशिवाय राहणार नाही.
तर चाळीस आणि पन्नास फुटापर्यंत
ही म्हशी तुम्ही किती दगडाला माती लावा, ही वाहून जाणार सगळं परत.
पण हे जे पलीकडे जे क्षेत्र आहे ना आबा कानडीचं, ते पलीकडे
पलीकडे जे आहे
हा हा
मुरुम आहे ना, पलीकडे मुरुम आहे, कडक आहे पूर्ण.
हा, मग ते उन्हाळ्यात
हा,
परत ते लीड.
आणावं लागेल.
उन्हाळ्यात उन्हाळ्यातच सगळं उन्हाळ्यातच करावं लागेल ते.
हा उन्हाळ्यात.